रायगड जिल्ह्यातील पंधरा तालुक्यांपैकी सात तालुक्यात महिलांनी मतदानात पुढाकार घेतल्याचे चित्र आहे. अलिबाग, पेण, मुरुड, तळा, पोलादपूर, म्हसळा आणि श्रीवर्धन या सात तालुक्यातील मतदान केंद्रांवरील रांगांमध्ये पुरुषांपेक्षा महिलांचं प्रमाण अधिक होतं.
रायगड जिल्ह्यातील अलिबाग, पेण, मुरुड, तळा, पोलादपूर, म्हसळा आणि श्रीवर्धन या सात तालुक्यात मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा पाहायला मिळाल्या. एकंदरीत मतदारांचा प्रतिसाद पाहता पुरुषांपेक्षा महिला मतदार आघाडीवर असल्याचे पाहायला मिळाले. यातून महिलांनी एकंदरीतच लोकशाहीचे सक्षमीकरण स्वतःच्या हातात घेतल्याचा संकेत दिला आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून गावागावात राबविण्यात येणाऱ्या मतदार जागृती अभियानाचा हा परिणाम असल्याचे म्हटलं जात आहे. या सात तालुक्यांची मतदारांची आकडेवारी पाहता अलिबागमध्ये एकूण एक लाख चौदा हजार दोनशे सोळा मतदारांपैकी सत्तावन्न हजार चारशे एकवीस मतदार महिला तर छप्पन्न हजार सातशे पंच्याण्णव पुरुष मतदार होते. पेणमध्ये एकूण पंच्याहत्तर हजार सातशे शहाऐंशी पैकी अडतीस हजार तीनशे त्रेपन्न महिला मतदार तर सदतीस हजार चारशे तेहतीस पुरुष मतदार होते. मुरुडमध्ये एकूण सव्वीस हजार सहाशे एक्क्याण्णव पैकी तेरा हजार आठशे त्रेपन्न महिला आणि बारा हजार आठशे अडतीस पुरुष मतदार होते. तळामध्ये एकूण सतरा हजार दोनशे अडुसष्ट पैकी आठ हजार सहाशे पासष्ट महिला मतदार तर आठ हजार सहाशे तीन पुरुष मतदार होते. पोलादपूरमध्ये एकवीस हजार नऊशे पासष्ट मतदारांपैकी महिला मतदार अकरा हजार दोनशे एक्क्याण्णव तर दहा हजार सहाशे चौऱ्याहत्तर पुरुष मतदार होते. म्हसळ्यात बावीस हजार चारशे सत्तर मतदारांपैकी बारा हजार चारशे त्रेचाळीस महिला तर दहा हजार सत्तावीस पुरुष होते. तसेच श्रीवर्धनमध्ये ही आकडेवारी सव्वीस हजार एकशे तेरा पैकी महिला चौदा हजार पाचशे छत्तीस तर पुरुष मतदार अकरा हजार पाचशे सत्याहत्तर असल्याचे दिसून आले. ब्युरो रिपोर्ट, संवाद मराठी.